नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय विज्ञान यातील चौथा पाठ द्रव्याचे मोजमाप या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, उदाहरणे लिहा. त्यामध्ये अ धन आयन, याची उदाहरणे आहेत cupric ion, potassium ion, sodium ion, silver ion. आ आम्लारी धर्मी मूलके, याची उदाहरणे आहेत अमोनियम आयन, कॅल्शियम आयन. या ठिकाणी टायपिंग मिस्टेक आहे, करेक्शन करून घ्या. Potassium ion, silver ion. E संयुक्त मूलके, sulphate ion, phosphate ion, ammonium ion, nitrate ion. E परिवर्ती संयुजा असलेले धातू, लोह, तांबे, पारा, टीन. उ द्विसंयोजी आम्लधर्मी मूलके, sulphate ion, carbonate ion, dichromate ion, sulphite ion. उ त्रिसंयोजी आम्लारी धर्मी मूलके, ferric ion, chromium ion, aluminium ion, gallium ion. प्रश्न दुसरा, खालील मूलद्रव्ये व त्यांच्यापासून मिळणाऱ्या मूलकांच्या संज्ञा लिहून मूलकांवरील प्रभार दर्शवा. तर मूलद्रव्य दिलेले आहेत पारा, पोटॅशियम, नायट्रोजन, तांबे, कार्बन, सल्फर, क्लोरीन आणि ऑक्सिजन. आता या ठिकाणी आपण एक तक्ता बनवून घेऊया. यामध्ये आपण मूलद्रव्य, मूलद्रव्याच्या संज्ञा आणि प्रभार असे कॉलम केलेले आहेत. तर पाहूया, मूलद्रव्य आहे पारा, याची संज्ञा आहे एच जी, प्रभार आहे H G two plus. Potassium संज्ञा आहे के, प्रभार आहे के प्लस. नायट्रोजन एन, प्रभार आहे एन थ्री मायनस. स मूलद्रव्य आहे तांबे, संज्ञा सी यू, प्रभार सी you two plus. त्यानंतर आहे कार्बन, संज्ञा सी, प्रभार सी प्लस. सल्फर संज्ञा एस, प्रभार एस टू मायनस. त्यानंतर क्लोरीन संज्ञा आहे सी एल, प्रभार आहे सी एल मायनस. त्यानंतर आहे ऑक्सिजन, संज्ञा आहे ओ, प्रभार ओ टू मायनस. प्रश्न तिसरा, खालील संयुगांची रासायनिक सूत्रे तयार करण्याच्या पायऱ्या लिहा. तर या ठिकाणी संयुग दिलेला आहे एक सोडियम सल्फेट. तर याच्या पायऱ्या पाहूया. पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे, N A S O four. पायरी टू, मूलकाच्या खाली त्याची संयुजा लिहिणे, एन एची संयुजा आहे एक, एस ओ फोरची आहे दोन. पायरी तीन, मूलकांची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे या ठिकाणी दिलेला आहे. पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. शेवटी उत्तर आलेलं आहे N A two S O four म्हणजे सोडियम सल्फेट.
त्यानंतर दुसरा आहे पोटॅशियम नायट्रेट. तर याची संज्ञा लिहून घेऊया. याची संज्ञा आहे के एन ओ थ्री. पायरी दोन, मूलकाच्या खाली त्याची संयुजा लिहिणे. दोन्हीच्या संयुजा एक येतील. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. या ठिकाणी आपण पायरी चार पाहूया, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. शेवटी उत्तर येईल के एन ओ थ्री म्हणजेच पोटॅशियम नायट्रेट. तिसरा आहे फेरिक फॉस्फेट. पायरी एक, मूलकाच्या संज्ञा लिहिणे. या सर्व संयुगांच्या पायऱ्या सारख्याच राहतील. पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे, F E P O four. पायरी दोन, मूलकाच्या खाली त्याची संयुजा लिहिणे. एफ ईची संयुजा आहे तीन, पी ओ फोरची संज्ञा आहे तीन. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. तर याचा तिरकस गुणाकार केल्यानंतर याचं सूत्र येईल. पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे, F E P O four म्हणजेच फेरिक फॉस्फेट. चार, कॅल्शियम ऑक्साईड. पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. संज्ञा आहेत सी ए ओ दोन, मूलकाच्या खाली त्याची संयुजा लिहिणे. सी ए याची संयुजा आहे दोन, ओ याची संयुजा आहे दोन. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. तर याचा तिरकस गुणाकार करूया. पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. तर सूत्र आहे सी ए ओ म्हणजेच कॅल्शियम ऑक्साईड. पाच, ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड. पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. संज्ञा आहे ए I O H. पायरी दोन, मूलकाच्या खाली त्याची संयुजा लिहिणे. ए आय याची संयुजा आहे तीन, ओ एच याची संयुजा आहे एक. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. याचा तिरकस गुणाकार करूया. पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. उत्तर आहे ए आय कंसात ओ एच कंसाच्या बाहेर तीन म्हणजेच ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे स्पष्टीकरणासह लिहा. त्यामध्ये अ, सोडियम हे मूलद्रव्य एकसंयुजी कसे आहे? उत्तर आहे एक, मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला संयुजा म्हणतात. दोन, सोडियमचे इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ एक आहे, म्हणजेच सोडियम अणूच्या बाह्यतम कक्षेत एक इलेक्ट्रॉन असतो. तीन, अष्टक पूर्ण करण्यासाठी रासायनिक अभिक्रियेदरम्यान सोडियम एक इलेक्ट्रॉन देतो, यामुळे धनप्रभारित सोडियम आयन तयार होते, म्हणून सोडियम हे एक संयुजी मूलद्रव्य आहे. यामध्ये आ, एम हा द्विसंयुजी धातू आहे. सल्फेट आणि फॉस्फेट मूलकांबरोबर त्याने तयार केलेल्या संयुगाची रासायनिक सूत्रे शोधण्यातील पायऱ्या लिहा. तर याचं उत्तर पाहूया. यम हा द्विसंयुजी धातू आहे. यामध्ये एक, यम या धातूचे सल्फेट या मूलकाबरोबर तयार होणाऱ्या संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिण्याच्या पायऱ्या पुढील प्रमाणे. आता आपण मागे ज्या पायऱ्या पाहिलेल्या आहेत तशाच पायऱ्या सर्व उदाहरणाला लागू होतील. त्यामुळे पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. यामध्ये एम एस ओ फोर ही संज्ञा येईल. पायरी दोन, मूलकाच्या खाली त्याची त्याची संयुजा लिहिणे. एमची संयुजा दोन, एस ओ फोरची दोन. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. तर याचा तिरकस गुणाकार करून घेऊया. शेवटी काय येईल उत्तर? पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. सूत्र आहे एम एस ओ फोर. आता यामध्ये दोन, एम या धातूचे फॉस्फेट या मूलकाबरोबर तयार होणाऱ्या संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिण्याच्या पायऱ्या पुढील प्रमाणे. एक, पायरी एक, मूलकांच्या संज्ञा लिहिणे. संज्ञा आहेत एम पी ओ फोर, त्याची संयुजा एमची संयुजा दोन, पी ओ फोरची संयुजा तीन. पायरी तीन, मूलकाची संख्या मिळवण्यासाठी तिरकस गुणाकार करणे. तर या सर्वांचा तिरकस गुणाकार करून घेऊया आणि पायरी चार, संयुगाचे रासायनिक सूत्र लिहिणे. तर सूत्र आहे एम थ्री कंसात पी ओ फोर कंसाचा वर्ग. यामध्ये ई, अणुवस्तुमानासाठी संदर्भ अणूची आवश्यकता स्पष्ट करा. दोन संदर्भ अणूंची माहिती द्या. यामध्ये आपण उत्तर पाहूया. एक, अणू हे अतिशय सूक्ष्म असतात, त्यामुळे अणुवस्तुमान अचूकपणे मोजणे शक्य नसते, म्हणून अणूचे सापेक्ष वस्तुमान ही संकल्पना वापरली जाते. अणूचे सापेक्ष वस्तुमान मोजण्यासाठी एका संदर्भ अणूची गरज असते. दोन, हायड्रोजनचा अणू सर्वात हलका असल्याने सुरुवातीच्या काळात हायड्रोजनची निवड संदर्भ अणू म्हणून झाली. हायड्रोजनच्या केंद्रकात केवळ एक प्रोटॉन आहे, म्हणून हायड्रोजन अणूचे सापेक्ष वस्तुमान एक स्वीकारण्यात आले. तीन, दुसरा संदर्भ अणू म्हणजे कार्बन होय. या मापन श्रेणीत कार्बनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान बारा स्वीकारले गेले. कार्बन अणूच्या तुलनेत हायड्रोजनच्या एका अणूचे सापेक्ष वस्तुमान बारा गुणिले एक छेद बारा म्हणजेच एक असे ठरते. पुढचा प्रश्न आहे ई, अणूचे एकीकृत वस्तुमान म्हणजे काय? उत्तर आहे एक, अणूचे एकीकृत वस्तुमान हे अणूचे किंवा रेणूचे वस्तुमान मोजण्यासाठी वापरले जाणारे प्रमाण एकक आहे. दोन, या एककाला डाल्टन असे म्हणतात. यासाठी यू ही संज्ञा वापरली जाते आणि एक यू बरोबर एक पॉईंट सहा सहा शून्य पाच गुणिले दहाचा वजा सत्ताविसावा घात के जी. पुढचा प्रश्न आहे उ, पदार्थाचा मोल म्हणजे काय ते उदाहरणासहित स्पष्ट करा. उत्तर आहे एक, संयुगाचा एक मोल म्हणजे संयुगाच्या रेणू वस्तुमाना एवढे मूल्य असलेले ग्रॅममधील वस्तुमान होय. दोन, कोणत्याही पदार्थाच्या एक मोल राशीमधील रेणूंची संख्या निश्चित असते. कोणत्याही पदार्थाचा एक मोल म्हणजे त्या पदार्थाचे सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात रेणू होय. यामध्ये आपण पुढे काय दिलेले पाहूया. पाण्याचे रेणू वस्तुमान अठरा यू आहे, म्हणून अठरा ग्रॅम पाणी म्हणजे एक मोल पाणी होय. यात सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात पाण्याचे रेणू असतात.
यातच दोन कार्बन डायऑक्साईडचे रेणू वस्तुमान चौवेचाळीस आहे, म्हणून चौवेचाळीस ग्रॅम कार्बन डायऑक्साईड म्हणजे एक मोल कार्बन डायऑक्साईड होय. यात कार्बन डायऑक्साईडचे सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात रेणू असतात. प्रश्न पाचवा, खालील संयुगांची नावे लिहा व रेणू वस्तुमान काढा. तर या ठिकाणी काही संयुगे दिलेली आहेत, तर त्याचं रेणू वस्तुमान कसं काढायचं ते पाहूया. तर पहिला संयुग आहे एक N A two S O four म्हणजेच सोडियम सल्फेट. तर याचे रेणू आहेत N A two S O four, घटक मूलद्रव्य आहेत सोडियम, सोडियमचे अणुवस्तुमान आहे तेवीस, त्यातील रेणूंची संख्या आहे दोन, अणुवस्तुमान गुणिले अणूंची संख्या तेवीस गुणिले दोन येईल आणि याचे वस्तुमान येईल शेहेचाळीस. त्यानंतर या यामध्ये दुसरा घटक आहे सल्फर, तर याचं वस अणुवस्तुमान आहे बत्तीस, रेणूंची संख्या आहे एक, यांचा गुणाकार बत्तीस गुणिले एक बत्तीस. शेवटी आहे यातील मूलद्रव्य घटक ऑक्सिजन, वस्तुमान आहे सोळा, रेणूमधील अणूंची संख्या चार, यांचा गुणाकार चौदा गुणिले चार बरोबर चौसष्ट. म्हणून N A two S O फोरचे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर शेहेचाळीस अधिक बत्तीस अधिक चौसष्ट बरोबर एकशे बेचाळीस यू. म्हणून एन ए टू एस ओ फोरचे रेणू वस्तुमान बरोबर एकशे बेचाळीस यू आहे. आता त्यानंतर दुसरा संयुग आहे K two C O three, या संयुगाचं नाव आहे पोटॅशियम कार्बोनेट. तर यातील रेणू आहेत K two C O three, घटक मूलद्रव्य पहिला आहे पोटॅशियम, याचं अणुवस्तुमान आहे एकोणचाळीस, अण रेणूमधील अणूंची संख्या आहे दोन, यांचा गुणाकार एकोणचाळीस गुणिले दोन बरोबर येईल अठ्याहत्तर. दुसरा मूलद्रव्य घटक आहे कार्बन, याचं अणुवस्तुमान आहे बारा, रेणूमधील अणूंची संख्या आहे एक, यांचा गुणाकार केला तर बारा गुणिले एक बरोबर घटकाचे वस्तुमान किती येईल बारा. शेवटचा मूलद्रव्य घटक आहे ऑक्सिजन, याचं अणुवस्तुमान आहे सोळा, रेणूमधील अणूंची संख्या आहे तीन, यांचा गुणाकार सोळा गुणिले तीन केला तर उत्तर आहे अठ्ठेचाळीस. मग के टू सी ओ थ्रीचे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर अठ्याहत्तर अधिक बारा अधिक अठ्ठेचाळीस बरोबर एकशे अडतीस यू. म्हणून के टू सी ओ थ्रीचे रेणू वस्तुमान बरोबर एकशे अडतीस यू आहे.
त्यानंतर तिसरा आहे सी ओ टू, या संयुगाचं नाव आहे पोटॅशियम कार्बोनेट. तर रेणू कोणता आहे? C O two. यातील घटक मूलद्रव्य कार्बन, अणुवस्तुमान आहे बारा, रेणूमधील अणूंची संख्या आहे एक, यांचा गुणाकार केला तर गुणाकार बारा गुणिले एक बरोबर बारा येईल. त्यानंतर दुसरा घटक मूलद्रव्य आहे ऑक्सिजन, याचं अणुवस्तुमान सोळा, रेणूमधील अणूंची संख्या येईल दोन, तर यांचा गुणाकार केला तर सोळा गुणिले दोन बरोबर बत्तीस येईल. म्हणून सी ओ टूचे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर बारा अधिक बत्तीस बरोबर चौवेचाळीस यू. म्हणून सी ओ टूचे रेणू वस्तुमान बरोबर चौवेचाळीस यू आहे. चौथा आहे M G C L two, संयुगाचे नाव आहे पोटॅशियम कार्बोनेट. तर यातील रेणू लिहून घेऊया. M G C L two घटक मूलद्रव्य आहेत, पहिला आहे मॅग्नेशियम, याचा अणुवस्तुमान आहे चोवीस, रेणूमधील अणूंची संख्या आहे एक, यांचा गुणाकार चोवीस गुणिले एक तर बरोबर घटकाचे वस्तुमान येईल चोवीस. त्यानंतर घटक मूलद्रव्य आहे क्लोरीन, अणुवस्तुमान पस्तीस पॉईंट पाच, रेणूमधील अणूंची संख्या येईल दोन, तर यांचा गुणाकार केला तर पस्तीस पॉईंट पाच गुणिले दोन बरोबर एकाहत्तर. मग M G C L two चे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज, यांची बेरीज केली तर चोवीस अधिक एक एकाहत्तर बरोबर पंच्याण्णव यू येईल. म्हणून एम जी सी एल टूचे रेणू वस्तुमान बरोबर पंच्याण्णव यू आहे. त्यानंतर पाचवा आहे एन ए ओ एच, संयुगाचे नाव आहे सोडियम हायड्रॉक्साईड. तर रेणू लिहून घेऊया. एन ए ओ एच घटक मूलद्रव्य पहिला आहे सोडियम, रेणू अणुवस्तुमान तेवीस, रेणूमधील अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार केला तर तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस. त्यानंतर दुसरा घटक मूलद्रव्य आहे ऑक्सिजन, याचा अणुवस्तुमान आहे सोळा, रेणूमधील अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार सोळा गुणिले एक बरोबर सोळा. त्यानंतर तिसरा घटक मूलद्रव्य आहे हायड्रोजन, याचा अणुवस्तुमान एक, अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार येईल एक गुणिले एक बरोबर एक. मग एन ए ओ एच चे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर तेवीस अधिक सोळा अधिक एक बरोबर चाळीस यू. म्हणून एन ए ओ एच चे रेणू वस्तुमान बरोबर चाळीस यू आहे. त्यानंतर सहावा आहे A L P O four, संयुगाचे नाव आहे ॲल्युमिनियम फॉस्फेट. रेणू लिहून घेऊया. A L P O four घटक मूलद्रव्य आहे ॲल्युमिनियम, अणुवस्तुमान सत्तावीस, रेणूमधील अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार सत्तावीस गुणिले एक बरोबर सत्तावीस. त्यानंतर दुसरा घटक मूलद्रव्य आहे फॉस्फरस, याचा अणुवस्तुमान आहे एक एकतीस, रेणूमधील अणूंची संख्या आहे एक, यांचा गुणाकार एकतीस गुणिले एक बरोबर एकतीस. त्यानंतर तिसरा घटक मूलद्रव्य आहे ऑक्सिजन, याचा अणुवस्तुमान सोळा, रेणूमधील अणूंची संख्या येईल चार, तर सोळा गुणिले चार बरोबर येईल चौसष्ट. मग A L P O four चे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर सत्तावीस अधिक एकतीस अधिक चौसष्ट बरोबर एकशे बावीस यू. म्हणून A L P O फोरचे रेणू वस्तुमान बरोबर एकशे बावीस यू आहे. त्यानंतर सातवा येईल N A H C O three, संयुगाचे नाव येईल सोडियम बायकार्बोनेट. रेणू लिहून घेऊया N A H C O three, याचं घटक मूलद्रव्य आहे सोडियम, अणुवस्तुमान तेवीस, रेणूमधील अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार तेवीस गुणिले एक बरोबर तेवीस. दुसरा घटक मूलद्रव्य आहे हायड्रोजन, याचा अणुवस्तुमान एक, अणूंची संख्या एक, यांचा गुणाकार येईल एक गुणिले एक बरोबर एक. तिसरा घटक मूलद्रव्य आहे कार्बन, याचं अणुवस्तुमान आहे बारा, रेणूमधील अणूंची संख्या येईल एक, अणुवस्तुमान गुणिले अणूंची संख्या बारा गुणिले एक बरोबर येईल बारा. त्यानंतरचा घटक मूलद्रव्य येईल ऑक्सिजन, याचं अणुवस्तुमान आहे सोळा, रेणूमधील अणूंची संख्या आहे तीन, सोळा गुणिले तीन बरोबर अठ्ठेचाळीस. मग N A H C O three चे रेणू वस्तुमान बरोबर घटक वस्तुमानांची बेरीज बरोबर तेवीस अधिक एक अधिक बारा अधिक अठ्ठेचाळीस बरोबर चौऱ्याऐंशी यू. म्हणून N A H C O थ्रीचे रेणू वस्तुमान बरोबर चौऱ्याऐंशी यू आहे. प्रश्न सहावा, दोन वेगवेगळ्या मार्गांनी चुन चुनकळीचे म आणि न हे दोन नमुने मिळाले, त्यांच्या संघटनांचे तपशील पुढील प्रमाणे. नमुना म वस्तुमान सात ग्रॅम, घटक ऑक्सिजनचे वस्तुमान दोन ग्रॅम, घटक कॅल्शियमचे वस्तुमान पाच ग्रॅम. नमुना न वस्तुमान एक पॉईंट चार ग्रॅम, घटक ऑक्सिजनचे वस्तुमान शून्य पॉईंट चार ग्रॅम, घटक कॅल्शियमचे वस्तुमान एक ग्रॅम. यावरून रासायनिक संयुगाचा कोणता नियम सिद्ध होतो ते स्पष्ट करा. या ठिकाणी एक नमुना म वस्तुमान सात ग्रॅम, घटक ऑक्सिजनचे वस्तुमान दोन ग्रॅम, घटक कॅल्शियमचे वस्तुमान पाच ग्रॅम, म्हणून ऑक्सिजन आणि कॅल्शियम यांचे वजनी प्रमाण दोन जसे पाच. दोन नमुना न वस्तुमान एक पॉईंट चार ग्रॅम, घटक ऑक्सिजनचे वस्तुमान शून्य पॉईंट चार ग्रॅम, घटक कॅल्शियमचे वस्तुमान एक पॉईंट शून्य ग्रॅम, म्हणून ऑक्सिजन आणि कॅल्शियम यांचे वजनी प्रमाण बरोबर शून्य पॉईंट चार जसे एक पॉईंट शून्य बरोबर दोन जसे पाच. तीन चुनकळीच्या दोन्ही नमुन्यातील घटक मूलद्रव्यांचे वजनी प्रमाण स्थिर आहे. चार यावरून स्थिर प्रमाणाचा नियम सिद्ध होतो.
प्रश्न सातवा, खालील राशींमधील त्या त्या पदार्थाच्या रेणूंची संख्या काढा. तर राशी दिलेल्या आहेत बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन, नव्वद ग्रॅम पाणी, आठ पॉईंट आठ ग्रॅम कार्बन डायऑक्साईड आणि सात पॉईंट एक ग्रॅम क्लोरीन. यामध्ये एक बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन, ऑक्सिजन ओ टूचे व रेणू वस्तुमान बरोबर सोळा गुणिले दोन बरोबर बत्तीस, म्हणून एक मोल ऑक्सिजन बरोबर बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन. तसेच एक मोल ऑक्सिजनमधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात, म्हणून बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन मधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात. दोन, नव्वद ग्रॅम पाणी. पाणी एच टू ओ रेणू याचे रेणू वस्तुमान आहे दोन गुणिले एक अधिक सोळा बरोबर अठरा, म्हणून एक मोल पाणी बरोबर अठरा ग्रॅम पाणी, म्हणून नव्वद ग्रॅम पाण्यामधील मोलची संख्या बरोबर नव्वद छेद अठरा बरोबर पाच मोल. एक मोल पाण्यामधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात, म्हणून पाच मोल पाण्यामधील रेणूंची संख्या बरोबर पाच गुणिले सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात यांचा गुणाकार केला तर उत्तर येईल तीस पॉईंट एक एक गुणिले दहाचा तेविसावा घात बरोबर तीन पॉईंट शून्य एक गुणिले दहाचा चोवीसावा घात, म्हणून नव्वद ग्रॅम पाण्यातील रेणूंची संख्या बरोबर तीन पॉईंट शून्य एक गुणिले दहाचा चोवीसावा घात. तिसरा आहे आठ पॉईंट आठ gram carbon dioxide. Carbon dioxide C O टूचे रेणू वस्तुमान बरोबर बारा गुणिले एक अधिक सोळा गुणिले दोन यांचा गुणाकार आणि बेरीज केली तर उत्तर येईल चौवेचाळीस, म्हणून एक मोल कार्बन डायऑक्साईड बरोबर चौवेचाळीस ग्रॅम कार्बन डायऑक्साईड. आठ पॉईंट आठ ग्रॅम कार्बन डायऑक्साईडमधील मोलची संख्या बरोबर आठ पॉईंट आठ छेद चौवेचाळीस यांचा भागाकार येईल शून्य पॉईंट दोन मोल. एक मोल कार्बन डायऑक्साईडमधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात, म्हणून शून्य पॉईंट दोन मोल कार्बन डायऑक्साईडमधील रेणूंची संख्या बरोबर शून्य पॉईंट दोन गुणिले सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात. तर यांचा गुणाकार केला तर उत्तर येईल एक पॉईंट दोन शून्य चार चार गुणिले दहाचा तेविसावा घात, म्हणून एक पॉईंट एक ग्रॅम कार्बन डायऑक्साईडमधील रेणूंची संख्या बरोबर एक पॉईंट दोन शून्य चार चार गुणिले दहाचा तेविसावा घात. चौथं आहे सात पॉईंट एक ग्रॅम क्लोरीन. क्लोरीन म्हणजेच सी एल टूचे रेणू वस्तुमान बरोबर दोन गुणिले पस्तीस पॉईंट पाच, तर यांचा गुणाकार येईल एकाहत्तर, म्हणून एक मोल क्लोरीन बरोबर एकाहत्तर ग्रॅम क्लोरीन, म्हणून सात पॉईंट एक ग्रॅम क्लोरीनमधील मोलची संख्या सात पॉईंट एक भागिले एकाहत्तर बरोबर शून्य पॉईंट एक मोल.
एक मोल क्लोरीनमधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात, म्हणून शून्य पॉईंट एक मोल क्लोरीनमधील रेणूंची संख्या बरोबर शून्य पॉईंट एक गुणिले सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा तेविसावा घात. तर यांचा गुणाकार केला तर उत्तर येईल सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा बावीसावा घात. म्हणून सात पॉईंट एक ग्रॅम क्लोरीनमधील रेणूंची संख्या बरोबर सहा पॉईंट शून्य दोन दोन गुणिले दहाचा बावीसावा घात. प्रश्न आठवा, खालील पदार्थाचे शून्य पॉईंट दोन मोल हवे असल्यास त्यांच्या किती ग्रॅम राशी घ्याव्या लागतील? सोडियम क्लोराईड, मॅग्नेशियम ऑक्साईड आणि कॅल्शियम कार्बोनेट. त्यातलं पहिलं आहे सोडियम क्लोराईड. सोडियम क्लोराईडचे एन ए सी एल रेणू वस्तुमान बरोबर तेवीस अधिक पस्तीस पॉईंट पाच बरोबर अठ्ठावन्न पॉईंट पाच. म्हणून एक मोल सोडियम क्लोराईड बरोबर अठ्ठावन्न पॉईंट पाच ग्रॅम सोडियम क्लोराईड. ग्रॅममधील सोडियम क्लोराईडचे वस्तुमान बरोबर सोडियम क्लोराईडच्या मोलची संख्या गुणिले रेणू वस्तुमान. तर या सूत्रामध्ये किमती टाकूया. बरोबर शून्य पॉईंट दोन गुणिले अठ्ठावन्न पॉईंट पाच बरोबर अकरा पॉईंट सात ग्रॅम. म्हणून शून्य पॉईंट दोन मोल सोडियम क्लोराईड बरोबर अकरा पॉईंट सात ग्रॅम सोडियम क्लोराईड. दुसरा आहे मॅग्नेशियम ऑक्साईड. मॅग्नेशियम ऑक्साईडचे एम जी ओ रेणू वस्तुमान बरोबर चोवीस अधिक सोळा बरोबर चाळीस. म्हणून एक मोल मॅग्नेशियम ऑक्साईड बरोबर चाळीस ग्रॅम मॅग्नेशियम ऑक्साईड. ग्रॅममधील मॅग्नेशियम ऑक्साईडचे वस्तुमान बरोबर मॅग्नेशियम ऑक्साईडच्या मोलची संख्या गुणिले रेणू वस्तुमान. यामध्ये किमती टाकूया. बरोबर शून्य पॉईंट दोन गुणिले चाळीस बरोबर आठ पॉईंट शून्य ग्रॅम. म्हणून शून्य पॉईंट दोन मोल मॅग्नेशियम ऑक्साईड बरोबर आठ पॉईंट शून्य ग्रॅम मॅग्नेशियम ऑक्साईड. तिसरा आहे कॅल्शियम कार्बोनेट. कॅल्शियम कार्बोनेटचे C A C O three रेणू वस्तुमान बरोबर चाळीस अधिक बारा अधिक अठ्ठेचाळीस बरोबर शंभर. म्हणून एक मोल कॅल्शियम कार्बोनेट बरोबर शंभर ग्रॅम कॅल्शियम कार्बोनेट. ग्रॅममधील कॅल्शियम कार्बोनेटचे वस्तुमान बरोबर कॅल्शियम कार्बोनेटच्या मोलची संख्या गुणिले रेणू वस्तुमान. यामध्ये किमती टाकूया. शून्य पॉईंट दोन गुणिले शंभर बरोबर वीस ग्रॅम. म्हणून शून्य पॉईंट दोन मोल कॅल्शियम कार्बोनेट बरोबर वीस ग्रॅम कॅल्शियम कार्बोनेट. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे.
त्यावरती जर क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.